गेल्या काही दिवसांपासून पुण्यातलं नामांकित असं दीनानाथ मंगेशकर रुग्णालय हे चांगलं चर्चेत आहे. खरं तर तनिषा भिसे मृत्यू प्रकरणी दीनानाथ मंगेशकरवरती आणि संताप जो आहे तो पुणेकरांकडून व्यक्त केला जातोय. मात्र हे हा संपूर्ण प्रकार नेमका काय होता हे आजच्या या व्हिडिओतनं समजून घेऊया. याशिवाय या रुग्णालयासंदर्भातला राज्य शासनाचा अहवाल आज सादर करण्यात आलेला आहे. पुण्याच्या पुणे पोलीस आयुक्तालयामध्ये हा अहवाल जो आहे तो राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्याकडनं सादर करण्यात आलेला आहे. जसं की आपण आपल्याला माहिती आहे की दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये तनिषा भिसे यांना प्रसूतीच्या कळा येऊ लागल्याने त्यांना त्या ठिकाणी दाखल करण्यात आलं होतं. मात्र हॉस्पिटलकडनं दहा लाखाची मागणी करण्यात आली होती आणि तुर्तास तेवढे पैसे भरण्याकरिता नसल्याने भिसे कुटुंबियांनी तीन लाख रुपये आत्ता भरतो आणि बाकीच्या सगळे जी रक्कम आहे ती दुसऱ्या दिवशी किंवा थोड्या काळामध्ये आम्ही ती व्यवस्था करतो अशा पद्धतीने सांगितल्यानंतर तरी देखील हॉस्पिटलला हॉस्पिटल प्रशासनाने रुग्णालयावरती रुग्णाला रुग्णावरती कुठलेही उपचार केलं नाहीये अशी एक प्र, प्रथमदर्शनी माहिती आपल्या सगळ्यांना होती. आणि त्या त्यानुसारच त्यानंतर दोन ते तीन दिवस रुग्णालयाबाहेर वेगवेगळ्या पक्षाच्या लोकांनी, राजकीय संघटनांनी त्या ठिकाणी आंदोलनं केली, निदर्शनं केली. असं सगळं होत असताना दुसरीकडे राज्य शासनाची चौकशी समिती देखील या संदर्भातला आढावा माहिती जी आहे ती घेत होती आणि आज राज्य सरकारचा अहवाल जो आहे तो सादर झालेला आहे. खरं तर राज्य सरकारच्या अंतर्गत तीन चौकशी समिती जी आहेत ती याच्यामध्ये काम करते. एक म्हणजे उपसंचालक आरोग्य सेवा मंडळ पुणे आणि दुसरं म्हणजे धर्मादाय जे आयुक्तालय आहेत त्यांची एक चौकशी समिती त्यामध्ये गठीत करण्यात आलेली आहे. आणि तिसरी म्हणजे जी मृत्यू झाला त्या मृत्यूमध्ये एक माता, खरं तर त्या मातेचा मृत्यू झाला, त्यामुळे माता मृत्यू अन्वेष अशा पद्धतीची एक चौकशी समिती देखील त्यामध्ये गठीत करण्यात आलेली आहे. आता जो आपल्याला अहवाल समोर येतोय तो उपसंचालक आरोग्य सेवा मंडळ पुणे यांचा अहवाल समोर येत आहे. यामध्ये तीन रुग्णालयांचा अहवाल जो आहे तो या अहवालामध्ये दाखवण्यात आलेला आहे. एक म्हणजे दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचा अहवाल, दुसरा म्हणजे ससून रुग्णालय आणि तिसरा म्हणजे सूर्य हॉस्पिटल, ज्या ठिकाणी त्या तनिषा भिसे यांनी दोन जुळ्या मुलींना जन्म दिला. आता प्रकरण आता सुरुवातीपासून तपासून घेऊया. यामध्ये तनिषा भिसे यांना अठ्ठावीस तारखेला त्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. सकाळी नऊ वाजून एक मिनिटांनी त्या आपल्या परिवारासह, कुटुंबासह त्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये दाखल झाल्या होत्या आणि त्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी रुग्णालया संबंधित डॉक्टरांशी त्यांनी भेट घेतली आणि रुग्णाची सगळी माहिती जी आहे ती त्यांना सांगितली की अशा पद्धतीने प्रसूतीच्या कळा या येऊ लागल्यात, याशिवाय ब्लडिंग देखील त्या महिलेला होत होतं अशा पद्धतीची माहिती दिली. यानंतर रुग्णालयाकडून खरं तर त्यांना जे ऑपरेशन थिएटर आहे तिथं नेण्यात देखील आलं होतं आणि त्या थिएटरमध्ये ऑपरेशन थिएटरमध्ये नेल्यानंतर रुग्णाच्या नातेवाईकांकडून हॉस्पिटल प्रशासनाने अर्थात डॉक्टर घैसास यांनी दहा लाख रुपयांची मागणी केली. कुटुंबियांकडून दहा लाख रुपये इतक्या लवकर त्वरित भरणे शक्य नाहीये, तुर्तास आम्ही तीन लाख रुपये भरतो अशा पद्धतीने डॉक्टरांना सांगण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी थेटपणे त्याला नकार दिला की जोपर्यंत तुम्ही दहा लाख रुपये डिपॉझिट अमानत रक्कम भरत नाही तोपर्यंत आम्ही रुग्णावरती उपचार करू शकत नाही. त्यामुळे या रुग्णालयाची रुग्णालयामध्ये रुग्णाला दाखल देखील करून घेतला नाहीये आणि त्यामुळे भिसे कुटुंबियांनी या रुग्णाला म्हणजेच तनिषा भिसे यांना दुसऱ्या ठिकाणी हलवण्याचं ठरवलं. याच्यामध्ये ते सुरुवातीला दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या बाहेर निघाल्यानंतर त्यांनी यामध्ये थेट त्यांनी ससून रुग्णालय गाठलं आणि ससून रुग्णालयातून पण ते फार काळ त्या ससून रुग्णालयात थांबला नाही, तिथून देखील ते पंधरा मिनिटाच्या अंतरात लगेच निघाले आणि तिथून त्यांनी थेट सूर्या हॉस्पिटल गाठला. तर तिथे त्यांची सगळी जी पुढची प्रसूती आहे ती पार पडली. मात्र याच्यामध्ये आपण एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की सकाळी नऊ वाजता भिसे कुटुंबीय रुग्णालयामध्ये दाखल झाले आणि रुग्णालयामध्ये दाखल होत असताना तनिषा भिसे यांना प्रसूतीच्या कळा या येत होत्या आणि त्यांना त्या ठिकाणी त्याचा त्रास देखील होत होता आणि असंख्य अशा ब्लडिंग देखील त्या ठिकाणी रक्तस्राव जो आहे तो त्यांच्याकडनं त्या ठिकाणी होत होता. मात्र हे सगळं लक्षात घेता रुग्णालयाने त्यांच्यावरती प्राथमिक उपचार करणं गरजेचं होतं. अर्थात ते रक्तस्राव थांबवणं देखील रुग्णालयाच्या हातात होतं. मात्र तसं असताना देखील रुग्णालयाने कुठलीही त्यांच्यावरती प्रथमोपचार जी जी ट्रीटमेंट आहे ती सुरू केली नाहीये. म्हणजे जवळपास सकाळी नऊ वाजल्यापासून ते बारा बारा वाजेपर्यंत हा जो साडेपाच तासांचा कालावधी आहे, या साडेपाच तासांच्या कालावधीमध्ये रुग्णालयाने तनिषा भिसे यांच्यावरती कुठलीही ट्रीटमेंट केली नाहीये, त्यांच्यावरती कुठलेही उपचार न केल्याने जो एक गोल्डन पिरियड असतो, गोल्डन आवर्स ज्याला म्हणतात त्या प्रसूतीच्या काळातला, तो त्यातून निसटून गेला आणि त्यामुळे त्या ठिकाणी रुग्णाची म्हणजेच तनिषा भिसे यांचं मानसिक खच्चीकरण झालं आणि त्यामुळे रुग्णासमोरच दहा लाखांची मागणी होते आणि जवळपास त्यांच्या या घरामध्ये भिसे कुटुंबामध्ये आठ वर्षानंतर अपत्य जन्माला येणार होतं आणि त्यामुळे या सगळ्या अशा एक कौटुंबिक पार्श्वभूमी आणि त्यासोबतच माता व्हायचं स्वप्न आणि एकूणच रुग्णालयाकडनं दहा लाखाची होणारी मागणी असं सगळं पाहता एकंदरीत त्यांचं मानसिक खच्चीकरण त्या ठिकाणी झालं. आणि दुसरीकडे रुग्णालयाने सूर्य हॉस्पिटलमध्ये दाखल झाल्यानंतर त्यांच्यावरती उपचार तर झाले, मात्र ते उपचार फार काही टिकले नाही. त्या ठिकाणी दोन जुळ्या मुलींना त्यांनी जन्म दिला, मात्र दुसऱ्याच दिवशी त्यांना त्या आणखी वेदना ज्या आहेत ते व्हायला लागल्या आणि रक्तस्राव मेंदूपर्यंत न पोहोचल्याने त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला असं एक निदर्शनास येत आहे. याशिवाय दुसरी गोष्ट म्हणजे ज्या एकतीस तारखेला हा सगळा संपूर्ण प्रकार झाल्यानंतर दोन दिवसातच एक आणि दोन तारखेला हॉस्पिटलच्या बाहेर जे काही आंदोलन चालली होती, जी काही निदर्शनं चालली होती, हे सगळं पाहता हॉस्पिटल प्रशासनाने आपलीच एक समिती गठीत केली संचालक मंडळाची आणि त्या संचालक मंडळाकडून त्यांनी एक अहवाल जो आहे तो हॉस्पिटलचा अहवाल तो त्यांनी त्या ठिकाणी सादर केला. या ठिकाणी त्या अहवालामध्ये स्पष्टपणे रुग्णांची गोपनीय माहिती जी आहे ती त्या अहवालातून डॉक्टरांकडून खरं तर माध्यमांसमोर आली. खरं तर हे कुठल्याही कायद्याला धरून नाहीये. एखाद्या रुग्णाची गोपनीय माहिती ही समाज माध्यमांवरती देत असताना हे अतिशय चुकीचं आहे आणि तो ठपका जो आहे तो रुग्णालय प्रशासनावरती लागलेला आहे. याशिवाय एक आणखी एक ठपका म्हणजे ठपका म्हणजे ज्या ठिकाणी संबंधित रुग्ण हॉस्पिटलमध्ये दाखल झाल्यानंतर रुग्णाची अवस्था पाहता त्या ठिकाणी प्राथमिक उपचार करणं रुग्णालयाचं काम होतं, त्यांचं कर्तव्य होतं. असं असताना देखील पाच तास उलटून देखील पाच तास तो रुग्ण त्या रुग्णालयात असून देखील त्याच्यावरती कुठल्याही पद्धतीचा उपचार जो आहे तो रुग्णालयाने केला नाही आणि हाच मुख्य धागा जो आहे तो या अहवालामध्ये सादर करण्यात आलेला आहे की पाच तास जे मुख्य महत्वाचे तास होते, पाच मुख्य पाच तास जे गोल्डन पिरियड म्हणून होते त्या ठिकाणी उपचार करणं अत्यंत गरजेचं होतं. अशा परिस्थितीमध्ये रुग्णालयाने कुठल्याही पद्धतीची उपचार जे आहे त्या रुग्णावरती केले नाही आणि त्यामुळेच कदाचित त्या रुग्णाचा मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे. एकंदरीतच रुग्णालयाने वेळीच त्या रुग्णावरती तनिषा भिसे यांच्यावरती उपचार केले असते तर आज तनिषा भिसे या आपल्यात असल्या असत्या. दोन चिमुकल्या जीवांच्या खरं तर त्या मुलींना त्यांची आज आई जिवंत असली असती. खरं तर एकूणच हा सगळा ठपका जो आहे तो रुग्णालय प्रशासनावरती राहणार आहे. याशिवाय दोन अहवाल, जसं मी सुरुवातीला सांगितलं की एक धर्मादाय आयुक्तांची समितीचा समिती चौकशी समितीचा अहवाल येणं अजून बाकी आहे, तो आज संध्याकाळपर्यंत येईल. याशिवाय माता मृत्यू अन्वेष या अंतर्गत एक चौकशी तयार करण्यात आलेली आहे, त्याचा देखील अहवाल उद्यापर्यंत येणार आहे. आणि एकंदरीतच आता या तिन्ही अहवालांचा मिळून एक निकष साधारणपणे काढला जाईल आणि त्यानुसार संबंधित डॉक्टरांवरती, रुग्णालयावरती आणि संस्थेवरती कारवाई केली जाईल अशा पद्धतीची भूमिका महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी बोलून दाखवली. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHAR Live.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.